नाही, यात एक महत्वाचा विषय आहे की मुख्यमंत्री Eknath Shinde असताना त्यांचं जेव्हा सरकार आलं, त्यांना विधानसभेमध्ये एक भाषण केलं होतं की मी आणि देवेंद्रजी मिळून 200 जागा निवडून आणणार आहे आणि जर नाही आणली तर मी शेती करायला चाललं जाईल. पण सध्या या परिस्थितीत नवीन सरकार आलेलं आहे, चांगलं चाललंय, तरी ते मध्ये मध्ये शेती करायला चालला जातात आणि मग विषय असा होतो की ते नाराज आहेत का?
नाही, त्यांनी असं म्हटलं होतं की परमनंट शेती करायला जाईल. शेती करणं ही त्यांची आवड आहे आणि आपल्यापैकी अनेक आमचे सहकारी शेतकरी आहेत, त्यामुळे ते शेतीच्या हंगामात शेतीवर जातातच. जो हाडाचा शेतकरी असतो तो शेतीच्या हंगामात शेतीवर जातो, याचा अर्थ तो तिथे राहतो असं नाही आहे. त्यामुळे शिंदे साहेबांचं पूर्ण मन हे महाराष्ट्रामध्ये आहे, इथल्या प्रशासनामध्ये आहे, इथल्या राजकारणामध्ये आहे. ते कुठल्याही परिस्थितीत शेतीवर जाणार नाहीत. काही लोकांची इच्छा आहे, काही लोक रोज सकाळी जप करतात, सकाळी 9-9:30 जप करतात, शिंदे साहेबांना जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. त्यांचे मनसुबे पूर्ण होणार नाहीत. आम्ही तिघही इथेच काम करू, शेती करणार नाही, शेतकऱ्याचं कल्याण करू.
सर, पण ते दरे गावातनं त्यांना प्रत्येक वेळेला परत कोण आणतो? प्रत्येक वेळेला तुम्हाला जबाबदारी घ्यायला लागते की काही वेळेला तुम्ही केंद्रातल्या वरिष्ठांकडे सोपवता?
नाही, ते स्वतःच जातात आणि स्वतःच परत येतात.
तर एक.